नमस्कार. आज आपण ज्ञानेश्वरीतील एका अत्यंत विलक्षण, म्हणजे खरं तर मानवी आकलनाच्या पलीकडल्या अनुभवावर जरा सखोल बोलूया. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग.
हं.
आपल्याकडे अर्थातच या अध्यायातले काही निवडक महत्त्वाचे संदर्भ आहेत. तर कुरुक्षेत्रावर श्रीकृष्णाने अर्जुनाला ते रूप दाखवलं, विराट, अद्भुत, तेजस्वी आणि थोडंसं भीतीदायक सुद्धा.
हो.
ते रूप समजून घेणं, त्याचा अर्थ काय असू शकतो याचा विचार करणं हा आपला आजचा प्रयत्न राहील. काय म्हणतात त्याला? चला जरा उकल करूया याची.
निश्चितच. आणि हा फक्त एक अध्याय नाहीये, म्हणजे एका मोठ्या नाट्यमय प्रसंगाचा तो परमोच्च बिंदू आहे. विचार करा ना, कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू व्हायचंय.
हो.
अर्जुन अगदी खचून गेलाय. आपलेच नातेवाईक समोर, त्यांच्याविरुद्ध लढायचं, त्याच्या हातातून गांडीव धनुष्य गळून पडतंय.
बरोबर.
तो युक्तिवाद करतोय की हे युद्ध नको, यात पाप आहे, सगळं निरर्थक आहे. अशा वेळी म्हणजे इतक्या भावनिक आणि वैचारिक गोंधळात असताना म्हणतो ना, त्यातला योग शब्द महत्वाचा आहे.
हं. हो, बरोबर. योग म्हणजे जोडलं जाणं.
अगदी. केवळ दर्शन नाही, तर त्या दर्शनातून परमात्म्याशी एकरूप होण्याची, जोडले जाण्याची ती प्रक्रिया किंवा तो मार्ग आहे.
तर मग या दर्शनामुळे अर्जुन त्या विराट सत्याशी कसा जोडला जातो हे पाहणं महत्वाचं ठरेल. आणि याची सुरुवात होते अर्जुनाच्या एका विनंतीने. काय म्हणतो तो श्रीकृष्णाला?
हम्म.
म्हणजे आपल्या स्रोतांनुसार अर्जुन म्हणतो, हे देवा, तुम्ही जे सांगितलंय ना तुमच्याबद्दल ते मला पटलंय, पण तुमचं ते ऐश्वर्यसंपन्न अव्यक्त रूप, दिव्य रूप, ज्याचं वर्णन मी फक्त ऐकलंय, हो, ते मला माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष बघायची खूप इच्छा आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी ते बघू शकेन, पात्र आहे, तर कृपा करा आणि दाखवा मला ते रूप.
हम्म.
ही मागणीच खूप बोलते नाही का?
हो, नक्कीच. इथे फक्त बौद्धिक कुतूहल नाहीये, हे महत्वाचं आहे.
हम्म.
इथे ज्ञानाच्या पातळीवरून अनुभवाच्या पातळीवर जाण्याची एक एक तीव्र आस आहे.
हम्म.
अर्जुन आतापर्यंत ऐकत आलाय सगळं, आत्मज्ञान, कर्मयोग, भक्ती.
बरोबर.
पण आता त्याला त्या सगळ्या ज्ञानाचा जो मूळ स्रोत आहे, ते अंतिम सत्य, ते स्वतः अनुभवायचंय.
हम्म. हम्म. हम्म.
तो फक्त शिष्य नाही आता, तो एक जिज्ञासू साधक आहे, ज्याला साक्षात्कार हवा आहे.
नाही. हम्म.
मी कोण, हे विश्व काय, माझं स्थान काय, माझ्या कर्तव्याचा अर्थ काय?
हम्म. हम्म. अगदी.
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याला त्या एका विराट दर्शनात मिळतील अशी कुठेतरी त्याची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म.
आणि ही मागणी म्हणजे सत्याला सामोरं जाण्याची हिंमत पण आहे.
आणि मग श्रीकृष्ण ते म्हणतात, पश्य मे पार्थ रूपाणी, ती इच्छा पूर्ण करतात. अर्जुनाला दिव्यदृष्टी देतात, कारण आपल्या सामान्य डोळ्यांनी ते पाहणंच शक्य नव्हतं.
नाहीच.
आणि मग जे दिसतं, आहाहा, त्याचं वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिभा खरंच थक्क करते.
कसं आहे ते रूप?
हम्म.
असंख्य मुख, असंख्य डोळे, म्हणजे जिकडे बघावं तिकडे त्याचेच अवयव. अनेक दिव्य अलंकार आहेत, नाना प्रकारची आश्चर्यकारक शस्त्र आहेत त्या रूपात.
आणि त्याचा प्रकाश?
हो, त्याचा प्रकाश कसा, तर जणू काही हजारो सूर्य एकदम आकाशात उगवले आहेत, असा प्रचंड तेजस्वी.
कल्पनातीत आहे हे खरंच. आणि त्या रूपात फक्त आकार किंवा तेज नाहीये, तर संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं दिसते अर्जुनाला. काय काय दिसतं?
सगळं काही.
सगळे देव.
रुद्र, आदित्य, वसू, साध्यगण, विश्वेदेव, अश्विनी कुमार, मरुद्गण, त्याचबरोबर पितर, गंधर्व, यक्ष, असुर, सिद्ध, हे सगळेजण आश्चर्यचकित होऊन बघतायत त्या रूपाकडे.
इतकंच नाही. नाही, अजून ऐका. ब्रह्मदेव कमळासनावर बसलेले दिसतायत, सगळे ऋषी दिसतायत, दिव्य सर्प दिसतायत. म्हणजे सृष्टीतली सगळी ज्ञात आणि अज्ञात अस्तित्व त्या एका रूपात आहेत.
हो, ज्ञानेश्वर माऊली ओवी एकवीसमध्ये म्हणतात तसं, असंख्य डोळे रूप अंगी, तेजासा महासिंधू दंगी, भयकारी भव्यरंगी, विश्वव्यापिले.
काय शब्द आहेत!
किती समर्पक! तेजाचा महासिंधू दंगी म्हणजे तेजाचा नुसता महासागर उसळलाय जणू, आणि भयकारी भव्यरंगी, भीतीदायक आहे, पण त्याचवेळी अत्यंत भव्य, दिव्य आहे. हा विरोधाभास खूप महत्वाचा वाटतो मला.
अगदी. हा विरोधाभास विश्वरूपाचं खरं स्वरूपच दाखवतो. ते आपल्या मानवी कल्पनांच्या आणि भावनांच्या चौकटीत बसणारं नाहीये.
नाही.
ते एकाच वेळी सुंदर आणि भयानक असू शकतं, आकर्षक आणि भीतीदायक, सृजनशील आणि संहारक, कारण ते संपूर्ण आहे. त्यात काही वगळलेलं नाही.
सगळं त्यातच आहे.
हो. हे रूप म्हणजे फक्त एक आकार नाही, ते संपूर्ण अस्तित्वच आहे, ज्यात भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सगळं एकाच क्षणी सामावलेलं आहे. या देवाची सर्वव्यापकता, सर्व शक्तिमत्ता आणि सर्वज्ञता याचं प्रत्यंतर येतं.
हम्म.
ते रूप पाहिल्यावर मग मी आणि माझं जग या कल्पना किती तोकड्या आहेत याची जाणीव होते. इथेच मला वाटतं थोडं सगुण आणि निर्गुण या संकल्पनांचा पण विचार येतो.
कसा?
म्हणजे बघा, आपण सहसा देवाला एका विशिष्ट रूपात पाहतो, सगुण रूपात. कृष्णाचं ते श्याम सुंदर, द्विभुज किंवा चतुर्भुज रूप.
हो, जे आपल्याला प्रिय आहे.
बरोबर. पण हे विश्वरूप त्या सगुण कल्पनेच्या खूप पलीकडचं आहे. तरीही ते पूर्णपणे निर्गुण, निराकार नाही, कारण ते प्रत्यक्ष दिसतंय.
हम्म, बरोबर.
ते एकाच वेळी सगुण आणि निर्गुण दोन्हीच्या पलीकडचं आहे असं काहीसं म्हणता येईल.
म्हणजे नेहमीच्या मानवी आकलनाच्या चौकटी पूर्णपणे मोडणारं हे दर्शन आहे. आणि याच दर्शनात एक अत्यंत महत्वाचा आणि कदाचित सर्वात धक्कादायक भाग येतो.
हो, तो काळाचा.
हो, जेव्हा श्रीकृष्ण स्वतःची ओळख काळ म्हणून करून देतात, ते स्पष्ट म्हणतात, मी प्रवृद्ध झालेला काळ आहे, वाढलेला काळ, आणि लोकांचा संहार करण्यासाठी इथे प्रवृत्त झालो आहे. ज्ञानेश्वरीत पण ओवी पंचेचाळीसमध्ये जसं येतं, मीची काळाचा आकार, सर्वांचा करीतो संहार, जग होईल उजाड फार, माझे रूप पहा.
हे ऐकल्यावर तर अर्जुन काय, कोणीही माणूस हादरून जाईल.
बरोबर.
याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हो, हे विधान पहिल्यांदा ऐकल्यावर खूप उग्र वाटतं, नकारात्मक वाटू शकतं. पण इथे काळ या शब्दाचा अर्थ फक्त घड्याळातला वेळ किंवा मृत्यू एवढाच नाहीये.
अच्छा.
आपल्या तत्वज्ञानात काळ ही एक मूलभूत, अनादी, अनंत शक्ती मानली जाते. हीच शक्ती सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय, म्हणजे क्रिएशन, प्रिझर्वेशन आणि डिसोल्युशन या तिन्ही अवस्थांना कारणीभूत आहे.
ओके.
श्रीकृष्ण इथे स्वतःला तीच मूलभूत अटळ अशी काळाची शक्ती म्हणून प्रकट करतायत. ते अर्जुनाला एक वैश्विक सत्य दाखवतायत की जे काही जन्माला आलंय, जे काही अस्तित्वात आहे, ते कालांतराने नष्ट होणारच आहे. हा निसर्गाचा नियम आहे, अस्तित्वाचा नियम आहे.
म्हणजे हा विनाश अटळ आहे?
आणि त्याचा संबंध मग अर्जुनाच्या त्यावेळच्या कर्तव्याशी कसा जोडला जातो?
अगदी.
श्रीकृष्ण पुढे म्हणतात की हे अर्जुना, तुझ्यासमोर हे जे योद्धे उभे आहेत ना दोन्ही सैन्यातले, ते तू युद्ध केलंच काय किंवा नाही केलंच काय, मारले जाणारच आहेत. कारण ते माझ्या कालरूपाने आधीच ग्रासलेले आहेत. तू फक्त निमित्त मात्र हो.
निमित्त मात्र.
हो. याचा अर्थ काय, तर अर्जुनाच्या मनात जो एक अपराधभाव होता स्वजनांच्या मृत्यूचा, जो मोह होता, त्याला श्रीकृष्ण एका मोठ्या वैश्विक दृष्टिकोनातून बघायला मदत करतायत.
हम्म. हम्म.
हे मृत्यू वैयक्तिक नाहीत, तर एका मोठ्या कॉस्मिक सायकलचा भाग आहेत. उत्पत्ती, स्थिती आणि लय हे एकाच नाण्याच्या तीन बाजू आहेत.
बरोबर.
जुनं गेल्याशिवाय नवीन येत नाही. त्यामुळे हा संहार म्हणजे केवळ विनाश नाही, तर तो नवनिर्मितीचाच एक भाग आहे. हे समजल्यावर अर्जुनाच्या मनातली ती युद्धाबद्दलची नैतिक द्विधा कमी व्हायला मदत होते.
हम्म.
त्याचं कर्तव्य हे वैयक्तिक आवडीनिवडीपुरतं मर्यादित नाही, तर एका मोठ्या धर्मसंस्थापनेच्या योजनेचा भाग आहे, हे त्याला पटवून देण्याचा हा प्रयत्न आहे.
म्हणजे वैयक्तिक भावनांच्या पलीकडे जाऊन एका मोठ्या योजनेचा भाग म्हणून आपल्या कर्तव्याकडे बघायला हवा, हा संदेश मिळतो. हम्म. पण हे सगळं ज्ञान मिळणं आणि ते प्रत्यक्ष अनुभवणं यात फरक आहे ना?
खूप मोठा फरक आहे.
हे विराट, उग्र आणि संहारक रूप प्रत्यक्ष पाहून अर्जुनाची काय अवस्था झाली असेल? तो हे सगळं कसं पचवू शकला?
अर्जुनाची प्रतिक्रिया अगदी तीव्र आणि खूप मानवी आहे. तो ज्ञानी आहे, वीर आहे, सगळं आहे, पण तरीही या अलौकिक आणि भयानक दर्शनाने तो पूर्णपणे भारावून जातो. त्याचं धैर्य अक्षरशः खचतं.
हम्म.
तो भीतीने थरथर कापायला लागतो, त्याचे हात आपोआप जोडले जातात आणि तो अत्यंत आदराने आणि भीतीने श्रीकृष्णाला नमस्कार करतो. ज्ञानेश्वर माऊलींनी ओवी अडुसष्टमध्ये वर्णन केलंय तसं, अर्जुन झाला थरथरीत, नतमस्तक भयचिंतित.
बापरे.
तो अक्षरशः गडबडून जातो, त्याची वाचा बसते, तो स्तुती करायचा प्रयत्न करतो, पण शब्द फुटत नाहीयेत, त्याला दिशा समजत नाहीये.
हम्म.
तो म्हणतो, हे देवा, तुमचं जे रूप अद्भुत आहे खरंय, पण ते खूप उग्र आहे, मला ते सहन होत नाहीये. कृपा करा, मला तुमचं तेच पूर्वीचं शांत, सगुण, चतुर्भुज प्रसन्न रूप पुन्हा दाखवा. मला तुमचं ते मानवी वाटणारं प्रेमळ रूपच हवं आहे.
आणि मग श्रीकृष्ण पुन्हा आपलं ते सौम्य परिचित रूप धारण करतात. ज्ञानेश्वरीत म्हटलंय, ते करुणामय रूप पाहून अर्जुन शांत झाला, करुणा रूप पाहून नित शांत झाला. यातून काय दिसतं?
यातून दोन गोष्टी स्पष्ट होतात मला वाटतं. एक म्हणजे मानवी जाणीवेला आणि सहनशक्तीला मर्यादा आहेत. ते अनंत, अमर्याद, विराट सत्य एकाच वेळी पाहणं आणि पचवणं हे खूप कठीण आहे.
हो, नक्कीच.
त्यामुळे भीती, आश्चर्य, शरणागती या सगळ्या भावनांचा कल्लोळ उठणं स्वाभाविक आहे. आणि दुसरी आणि जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे भक्ती मार्गात किंवा साधनेत परमसत्याच्या त्या विराट निर्गुण जाणीवेसोबतच ईश्वराच्या सगुण, प्रेमळ, करुणामय रूपाचं महत्त्व खूप अनमोल आहे.
हम्म.
ते सगुण रूपच भक्ताला आधार देतं, त्याला धीर देतं, त्याच्याशी एक भावनिक नातं जोडतं.
बरोबर.
अर्जुन जरी ज्ञानाच्या मार्गावरचा प्रवासी असला तरी शेवटी त्याला दिलासा मिळतो तो कृष्णाच्या त्या ओळखीच्या प्रेमळ रूपानेच. परमसत्य जरी अमूर्त असलं तरी साधकाच्या प्रवासात त्याला मूर्त सगुण आधाराची गरज भासते. ते करुणारूप पाहिल्यावरच अर्जुन पुन्हा स्थिर होतो.
म्हणजे त्या विराट दर्शनाने अर्जुनाचा अहंकार गळून पडला, त्याला स्वतःच्या मर्यादेची जाणीव झाली आणि शरणागती आली. पण त्याचबरोबर त्याला ईश्वराच्या करुणेचाही अनुभव आला. तर मग या सगळ्या विश्वरूप दर्शनाचा अंतिम संदेश काय म्हणता येईल? आपण काय घ्यायचं यातून?
मला वाटतं याचा सर्वात महत्त्वाचा संदेश आहे ईश्वराची सर्व व्यापकता आणि त्याचं खरं स्वरूप. तो फक्त मंदिरात किंवा मूर्तीत नाहीये.
नाही.
तो कणाकणात आहे, चराचरात आहे. सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचं मूळ कारण तोच आहे. त्याचं हे खरं विराट स्वरूप समजून घेणं, ते अनुभवण्याचा प्रयत्न करणं हेच ज्ञानाचं आणि भक्तीचं अंतिम ध्येय आहे.
हं.
हे दर्शन म्हणजे मीपणाचा, अहंकाराचा विलय आणि परमात्म्याप्रती संपूर्ण शरणागतीची सुरुवात आहे. हे समजल्यावर जगात वावरताना आपली दृष्टी बदलते.
हे केवळ एक दृश्य नव्हतं, तर एका गहन तत्वज्ञानाचा, एका मोठ्या सत्याचा तो अनुभव होता.
निश्चितच. विश्वरूप दर्शन हे केवळ एका घटनेचं वर्णन नाही, ते एका अत्यंत गहन आध्यात्मिक सत्याचं प्रतीक आहे. ते परमेश्वराच्या असीम शक्तीचं, त्याच्या तेजाचं, त्याच्या नियंत्रणाचं आणि त्याच्या त्या अटळ अशा कालरूपाचं दर्शन आहे.
हं.
आणि हे दर्शन घेण्यासाठी, हे सत्य अनुभवण्यासाठी फक्त बौद्धिक ज्ञान किंवा कर्मकांड पुरेशी नाहीत. श्रीकृष्ण स्वतःच सांगतात अध्यायाच्या शेवटी.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की त्यांचं हे रूप वेदाध्ययन, यज्ञ, दान किंवा उग्र तपानेही पाहणं शक्य नाही.
ते म्हणतात, हे अर्जुना, केवळ अनन्य भक्तीनेच, एक्सक्लुझिव्ह डिवोशन ज्याला म्हणू,
अनन्य भक्ती.
माझं हे यथार्थ स्वरूप जाणता येतं, प्रत्यक्ष पाहता येतं आणि माझ्यात प्रवेशही करता येतो.
अनन्य भक्ती म्हणजे दुसरी कुठलीही इच्छा किंवा आसक्ती न ठेवता फक्त परमेश्वरावरच लक्ष केंद्रित करणं.
अगदी. आणि अशी भक्ती कशी करायची याचेही संकेत श्रीकृष्ण देतात. ते म्हणतात, जो केवळ माझ्यासाठीच सगळी कर्म करतो, जो मलाच सर्वश्रेष्ठ मानतो, मतपरायण, जो माझा भक्त आहे, जो सगळ्या आसक्तींपासून मुक्त आहे आणि ज्याच्या मनात कोणत्याही प्राण्याबद्दल वैरभाव नाही, तोच मला प्राप्त होतो.
हम्म.
हा भक्तीचा मार्ग फक्त पूजाअर्चा किंवा नामस्मरणापुरता नाहीये, ती एक संपूर्ण जीवनदृष्टी आहे. निस्वार्थ कर्म, शरणागती, अनासक्ती आणि सर्व भूतांबद्दल प्रेम.
बरोबर.
हे केवळ बुद्धीने समजून घेण्याची गोष्ट नाहीये, तर अंतःकरणातून जगण्याची गोष्ट आहे.
तर ज्ञानेश्वरीतील विश्वरूप दर्शनाचा हा अनुभव अर्जुनाच्या त्या विनम्र आणि उत्कट विनंतीपासून सुरू होऊन त्या विराट रूपाच्या दर्शनाने आलेली भीती, आश्चर्य, विस्मय, काळाचं ते रौद्र पण अटळ स्वरूप समजून घेणं आणि शेवटी शरणागतीतून आणि भगवंताच्या करुणामय सगुण रूपाच्या दर्शनाने मिळालेली शांती, हा संपूर्ण प्रवास खरंच मानवी चेतनेला हादरवून टाकणारा आणि एका नव्या उंचीवर नेणारा आहे.
अगदी. आणि या विलक्षण अनुभवानंतर एक महत्वाचा प्रश्न किंवा विचार मनात येतो. मला वाटतं श्रोत्यांनीही यावर विचार करावा.
कोणता?
अर्जुनाने हे विराट वैश्विक सत्य पाहिलं, सगळं काही त्या एका परमात्म्यात आहे, तोच काळरूपाने नियंता आहे, हे त्याला दिसलं, हे बिग पिक्चर कळलं त्याला.
हो.
पण हे पाहून झाल्यावर त्याला पुन्हा त्याच रणांगणावर यावं लागलं, तेच गांडीव धनुष्य हातात घ्यावं लागलं, त्याच्या दैनंदिन तात्कालिक कर्तव्याकडे, युद्धाकडे वळावं लागलं.
बरोबर.
तुलनेने लहान वाटणाऱ्या जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत, स्मॉल पिक्चर ॲक्शन्स, त्या पार पाडण्यावर कसा परिणाम होतो?
हम्म हा महत्वाचा प्रश्न आहे.
त्या विराट सत्याच्या प्रकाशात आपल्या या छोट्या जगातल्या कर्मांचं, निर्णयांचं, नात्यांचं महत्त्व कसं ठरवायचं? त्या मोठ्या सत्याची जाणीव ठेवून या छोट्या जगात कसं वावरायचं? हा एक, मला वाटतं, एक चिरंतन प्रश्न आहे, ज्यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.